लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार, ही माहिती राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. ज्या महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम वितरित केली जाणार आहे, किती बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे, यापूर्वी हप्ते मिळाले नाही अशा बहिणींना सुद्धा हप्ते मिळणार आहेत का, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबवलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून दुसऱ्या टप्प्यात सुमारे 67,92,292 भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे डिसेंबरचा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. त्याचबरोबर ज्या बहिणींना पैसे मिळालेले नव्हते अशा बहिणींना सुद्धा पैसे मिळणार आहेत असा उल्लेख सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. इथे पाहू शकता महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबवलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे 12,87,503 भगिनींना सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्या महिलांना पैसे मिळालेले नाही किंवा त्यांची आधार सीडिंग पेंडिंग आहे अशा महिलांना सुद्धा हे पैसे वाटप करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर या योजनेचं विशेष काय आहे ते आपण पाहूया. आर्थिक आधार, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाला स्थैर्य देण्यासाठी आधार. सन्मानाचा भाव केवळ निधी देण्यापुरती ही योजना मर्यादित नसून महिलांच्या आत्मसन्मानाला प्रोत्साहन देणारी आहे. त्याचबरोबर सशक्तीकरण, महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आणि जो त्यांच्या जीवनाचा स्तर उंचवण्यात मदत करतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी सुरू झालेल्या या उपक्रमाचा आजचा टप्पा पूर्ण करण्यात महिलांच्या चेहऱ्यावर समाधान पाहून मन भरून येते. हा निधी त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडेल अशी आशा इथे आदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे. म्हणजे आजपासून तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये हे 1,500 रुपये देण्यात आलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो.